मित्रांनो, नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओज पाहण्यासाठी सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टीसोबत डेली ब्लॉगसुद्धा पाहायला मिळतात. आज पुण्यापासून 40 ते 50 मिनिटाच्या अंतरावरती अतिशय प्राईम लोकेशनला डांबरी रोड टच 26 गुंठ्यामधला फार्म हाऊस एकदम बजेटमध्ये विकण्यासाठी आलेला आहे. या ठिकाणी जागेची कॉस्ट चांगलीच आहे. मेन डांबरी रोड टच हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल आणि याच रस्त्याला अटॅच हे फार्म हाऊस आहे. याच फार्म हाऊसमध्ये सुंदर अशी झाडं तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी पाण्याची सुविधा उत्तम आहे. बाहेर तुम्हाला टॉयलेट बाथरूमची सुविधा आहे. अलीकडे एक रूम आणि पलीकडे एक रूम असा या फार्म हाऊसचा सेटअप आहे. याच फार्म हाऊसमध्ये बोरसुद्धा आहे. उत्तम पाणी त्या बोरला आहे आणि याच ठिकाणी आतमध्ये जाताल तर मोठी आणि प्रशस्त रूम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. सध्या या ठिकाणी केअरटेकरसुद्धा ठेवलेले आहेत. तर अतिशय सुंदर फार्म हाऊस आहे आणि मेन रोडपासून, हायवेपासून अगदी जवळच्या अंतरावरती आहे. हे जे फार्म हाऊस आहे, या फार्म हाऊसमध्ये दोन रूम आहेत. या रूम तुम्ही पाहू शकता. मोठी आणि प्रशस्त रूम या ठिकाणी पाहायला मिळेल. याच फार्म हाऊसच्या समोर या ठिकाणी तुम्हाला गावरान कडीपत्त्याचं झाड पाहायला मिळेल. मोठं आणि प्रशस्त झाड आहे. हा गावरान कडीपत्ता आहे. त्याचबरोबर याच फार्म हाऊसमध्ये पाहताल तर या पपईच्या झाडाला अक्षरशः पपई लागलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला उत्पन्न इन फ्युचर चांगलं मिळू शकतं या पपईपासून आणि तुम्ही खाण्याच्या दृष्टीने सुद्धा ही पपई आणि हे फार्म हाऊस घेऊ शकता. मित्रांनो, म्हणजेच काय, तुम्ही पपई खाण्याचे जर खास शौकीन असाल, फळं तुम्हाला आवडत असतील तर त्या दृष्टीने उत्तम आहे आणि ही फळं तुम्ही बाजारात विकूसुद्धा शकता. त्यापासून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल. याच फार्म हाऊसच्या आजूबाजूने सुंदर अशी या ठिकाणी तुम्हाला कडुलिंबाची झाडं पाहायला मिळतील आणि अतिशय सुंदर असा गारवा या फार्म हाऊसमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि पूर्णपणे हिरवगार सुंदर असा फार्म हाऊस आहे. टेबल प्लॉट आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी बोर आहे. बोरला उत्तम पाणी आहे. उजव्या बाजूने तुम्हाला नारळाची झाडं लावलेले पाहायला मिळतील. या फार्म हाऊसच्या आजूबाजूचा परिसर पाहू शकता. तुम्हाला या ठिकाणी स्वतंत्र घरं पाहायला मिळतील आणि डांबरी रोड टच 26 गुंठ्याचं फार्म हाऊस तुम्हाला या ठिकाणी चांगल्या बजेटमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, याच फार्म हाऊसमध्ये दोन रूम्स आहेत आणि तसं हे फार्म हाऊस जर पाहताल तर हे तुम्हाला पुणे हडपसरपासून एक 40 ते 50 मिनिटाच्या अंतरावरती केडगाव चौफुल्याच्या जवळ हे फार्म हाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. या फार्म हाऊसची खासियत म्हणजे हा प्लॉट पूर्णपणे टेबल आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आयती ही पपईची झाडं तुम्हाला मिळतात. त्यामुळे तुम्ही या फळांचं उत्पन्न घेऊ शकता आणि त्याचबरोबर या ठिकाणी या फार्म हाऊसमध्ये राहू शकता. तर या फार्म हाऊसच्या पलीकडनं पाहताल तर ही कडुलिंबाची झाडं तुम्ही पाहू शकता. एवढी मोठी झाडं आहेत आणि अतिशय सुंदर असा नेचर याच्या आजूबाजूने सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. हे जे फार्म हाऊस आहे, या फार्म हाऊसला आतमध्ये येण्यासाठी सुद्धा सेपरेट असा 10 फुटाचा रस्ता त्यांनी ठेवलेला आहे. तुम्ही वाढवू शकता. हे फार्म हाऊस जे आहे, हे फार्म हाऊस केडगाव चौफुल्याजवळ हे फार्म हाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. तर केडगाव चौफुला हा.
हा पुणे हडपसरपासून एक 40 ते 50 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि त्या ठिकाणी डांबरी रोड टच आतमध्ये तुम्हाला हे फार्म हाऊस मिळणार आहे. मित्रांनो, या फार्म हाऊसमध्ये पपईची झाडं, नारळाची झाडं, कडुलिंबाची झाडं, कडीपत्त्याची झाडं अशी विविध प्रकारची झाडं तुम्हाला पाहायला मिळतील आणि झाडं चांगलीच वाढलेली आहे. मालकांनी लावलेलं झाड आणि भविष्यात तुम्हाला आयतं खायला मिळणारे हे फळ आणि या ठिकाणी बांधलेलं रेडीमेड फार्म हाऊस हे तुम्हाला मिळणार आहे. तर या फार्म हाऊसची कॉस्ट जी असणार आहे ती कॉस्ट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण ही रूमसुद्धा तुम्ही पाहून घ्या. या ठिकाणी पलीकडे किचन आहे, किचनला लॉक लावलेलं पाहायला मिळेल आणि या ठिकाणी सुद्धा ही मोठी प्रशस्त रूम तुम्हाला पाहायला मिळेल. तर या ठिकाणी रूम मोठी आणि प्रशस्त आहे, वरती पत्रा बसवलेला आहे आणि अतिशय 26 गुंठ्यामधलं सुंदर असं फार्म हाऊस, मोकळं सुटसुटीत असं फार्म हाऊस या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही आणखी याला डेव्हलप करू शकता तुम्हाला हव्या त्या पद्धतीने किंवा आहे तसं सुद्धा तुम्ही राहू शकता. तर हे जे फार्म हाऊस आहे हे 26 गुंठ्यातलं असून याची जी कॉस्ट आहे मित्रांनो ती 75 लाख रुपये आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला 75 लाखामध्ये 26 गुंठ्याचं फार्म हाऊस मिळत आहे. सोडू नका, व्हिजिट करा, फार्म हाऊसला व्हिजिट करा आणि या फार्म हाऊसचे मालक व्हा. या प्रॉपर्टीचे संपूर्ण पेपर क्लिअर आहे असं ओनरने सांगितलेलं आहे. तर सुंदर प्रॉपर्टी आहे, सोडू नका. अशाच प्रकारचे विविध व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.